व यांना आपण पाच सहा प्रश्न विचारू की बाबा, तुमच्या पश्चिम मतदारसंघामध्ये संजय शिरसाट साहेबांनी कुठला विकास केला व तुम्ही कुठले वार्डातले कामं केले, या 10-12 प्रश्न की म्हणा किंवा पाच सहा प्रश्न आपण त्यांना विचारू. दादा, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार, नमस्कार दादा.
काय नाव आपलं?
माझं नाव धनराज महातोले आहे. मी इथला शिवसेना विभाग प्रमुख आहे उस्मानपुरा क्रांतीनगरमधला. आणि आम्ही सगळेजण संजूभाऊ शिरसाट यांचं काम करतात आणि ते आमचे आमदार आहेत आणि होणार पण आहे.
यावेळेस पश्चिम मतदारसंघामध्ये शिरसाट साहेबांना कुठले कामे केलेत?
या पहिले शिरसाट साहेबांनी आमच्या इकडे ड्रेनेज लाईनाचं काम केलेले आहे, रोडाचे काम केलेले आहे, अजून सभागृहाचे काम केलेले आहे, बुद्ध विहाराचे काम केलेले आहे, मंदिराचे काम केलेले आहे. एवढं तरी जेवढं लोकांची जे समस्या आहे ते सगळे समस्या त्यांनी सोडवल्या आहे आतापर्यंत.
तरुण बेरोजगार मुलांसाठी काय केलेलं आहे?
त्यांनी तरुण बेरोजगार मुलांसाठी MIDC, Shendra MIDC मध्ये त्यांचं ते तिथं फार मोठा प्रकल्प चालू आहे आणि ते तरुण पिढींसाठी, त्यांच्यासाठी, तरुण पिढ्यांसाठी ते तिथं एक कामसाठी लागणारे जे पण आहे ते तिथं एक औद्योगिक वसाहती चालू होणार आहे. त्यात तरुण पिढीसाठी ते त्यांना सोय होणार व त्यांची काम भेटणार त्यांना तिथं.
यावेळेस आमदार साहेब परत निवडून जर कधी आले तर विकास कामं काय काय करतील म्हणा किंवा तुमच्या वॉर्डामध्ये तुम्ही कुठले कामं करताल विकास म्हणून?
आता जेव्हा आमचे आमदार साहेब येणार आहे तेव्हा ते जे पण जे विकास जे कामे जे बाकी आहे ते पूर्ण विकास कामे आमदार साहेब आमचे करणार व आम्ही जे कामं जे त्यांना सांगितलेले आहे, जे जे बाकी कामे आहे ते पण ते साहेब आमचे करणार आणि ते करणार म्हणजे करणार ते आल्यावर.
दादा, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
काय नाव आपलं?
विनोद व्यवहारे, उस्मानपुरा शाखा प्रमुख.
काय तुमच्या वॉर्डामध्ये तुम्ही काय काय विकास केलेला आहे?
आम्ही बौद्ध विहार बनवले, ड्रेनेज लाईनचे कामं केले, सर्व कामं करून ठेवलेले आहे. हो.
यावेळेस पश्चिम मतदारसंघामध्ये संजय शिरसाट साहेब परत निवडून येतील का?
हे 100% गॅरंटी, त्यांना नो चॅलेंज आहे. त्यांच्या विकासावर ते बोलतात. तेवढे कामं करून ठेवलेले आहे त्यांनी. त्यांना कोणी आलं, समोर आलं तरी त्यांना काही फरक पडणार नाही, कारण आम्ही सगळे महायुतीचे कार्यक्रम करत आहे, रस्त्याचे कामं करून ठेवलेले आहे.
यावेळेस परत शिरसाट साहेबांनाच का निवडून द्यायचं? त्यांनी असं तरुण बेरोजगारांसाठी, मुलांसाठी कुठल्या योजना राबवल्यात किंवा आपल्या आई बहिणी असतील म्हणा किंवा आपल्या पश्चिम मतदारसंघामध्ये आणखी नवीन सुरुवात कुठली करतील, असं काय वाटतं तुम्हाला यावेळेस?
सर्वात मोठं शिंदे साहेब, संजीव भाऊने लाडली बहिणीच्यासाठी सर्वांना लाडली बहीणचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. सर्व बहिणींना पैसे आलेले आहे शिंदे साहेबांच्यामुळे, महायुतीमुळे आणि त्यांना आमच्या सर्व महिलांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे.
दादा, जसे लाडक्या बहिणीचे, लाडकी बहीण योजनेमधून जसं की प्रत्येकी मुली म्हणजे प्रत्येकी महिलांना जसे की 1,500-1,500 रुपये भेटतात, पण आता जसे 1,500मध्ये होतच काय? कारण आता महागाई पण भरपूर वाढलेली आहे, तर याच्यावरती तुम्हाला काय वाटतं?
आता आम्ही आमचे सरकार आलं तर आम्ही वाढून देणार आहे. 2100 रुपये केलेले आहे आम्ही आता. हो.
पण आता जसे की तेलाचे भाव वाढलेले आहेत, प्रत्येक गोष्टीचे भाव वाढले, मग याच्यावरती काय तुमचं सरकार जर कधी आलं निवडून तर तुम्ही याच्यावरती काही ठोक निर्णय म्हणा किंवा शिरसाट साहेब संसद भवनामध्ये म्हणा किंवा या सगळ्या गोष्टी प्रश्न मांडतील का?
हो, स्थिर करणार आहे, हे आमचं बोलणं चालू आहे, स्थिर होणार आहे सर्व भाव.
त्यांना कसं आहे, शेतकरीचं पण
दादा काय म्हटलं आपण?
सर्व स्थिर होणार आहे ते भाव. आणि शेतकरीचा पण मुद्दा आहे, शेतकरीला पण फायदा व्हायला पाहिजे. हे आमदार साहेबांचा पूर्ण हा मुद्दा जे आहे, आमदार साहेब यांच्याकडे बघणार आहे. शेतकरी मंडळांना पहिले सगळ्यात जास्त फायदा होणार याच्यात त्यांचं लक्ष आहे आणि ते होणार आमदार झाल्यावर, संजूभाऊ शिरसाट साहेब आल्यावर शेतकरी जे वर्ग आहे ते शेतकरी वर्गांना सगळ्यात जास्त फायदा होणार हे निश्चित आहे.
बर, तर आमच्या माध्यमच्या थ्रू म्हणा किंवा आमच्या माध्यममुळं किंवा आमच्या व्हिडिओमुळं तुम्ही आपल्या वॉर्डातले जे कोणी असतील पश्चिम मतदारसंघामधले म्हणा, आपल्या पश्चिम जसं की आपलं पश्चिममधले जसं की आपलं संभाजीनगर पूर्णच म्हणा किंवा संभाजीनगरचे जे तरुण बेरोजगार मुलं आहेत तर यांना कुठला संदेश देणार तुम्ही?
त्यांना एकच संदेश देणार आम्ही की जे संजूभाऊ शिरसाट जे एकदा आमदार झाले तर त्यांचा एकच आहे की त्यांच्या पाठीमागे राहा, त्यांचं भविष्य ते उज्ज्वल करणार म्हणजे करणार.
आणखी जर कधी संजय शिरसाट साहेबांनी जर कधी कुठल्या योजना जर कधी नाही आणल्या तर परत हाच व्हिडिओ आपण रिपीट लावू.
बिलकुल बिलकुल, ओके, धन्यवाद.
ठीक आहे. दादाच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत आपण. आणखी दादाकडून गवाही पण घेतलेली आहे की जर कधी शिरसाट साहेबांना जर कधी कुठलीही जर कधी योजना नाही राबवली तर परत आपण हाच व्हिडिओ लावू, ही कार्यक्रम राबवू.